हॅलो फ्रेंड, झाले बघा रेडी. हा माझा पहिलाच युनिफॉर्म आहे. आता युनिफॉर्म कधी भेटते माहीत नाही. थंडी तर मला खूपच वाजते, फोनला चार्जिंग पण नाही आहे. असा आंबाडा वगैरे केला आहे बघा. काल केसाचं लय वाटोळं केलं आहे माझं एका पार्लरवालीनं. लेयर कट म्हणे, काय त्या लेयर करून टाकल्यात. फार इतकुली इतकुली केस झालेत माझे, कसे तरी येडेवाकडे बांधलेत आणि जस्ट रेडी झाले. बाहेर ऊन पडले, खूप भूक लागली मला. तर इथं काही खायला नाही, आता नाश्ता वगैरे करायचं आहे जाऊन. तर माहीत नाही यार, असं उपाशी मरावं लागलं की नाही का लय कसं तरी होते. पहिलंच तब्येत खराब आहे माझी, गोळ्या खायला लागतात मला आणि गोळ्या नाही खाल्ल्या तरी दुखते आणि जेवण टायमावर नसलं की मग तर जास्तच दुखणं येते. काय माहिती, तब्येत जर खराब झाली तर मग संपलं म्हणायचं माझं. मी परत गावाला जावं लागणार मला. गोळ्या पण घेतल्या नाही आज. तिथं पाणी बॉटल आहे का हॉटेलमध्ये?
हे तुझी आहे?
हम्म, माझी म्हणजे इथलीच होती, मला रात्री जेवणासाठी दिली होती त्या खालच्या पप्पानी. मित्रांनो, हे बघू शकताय, आम्ही चाललोत आता बाहेर आलोत. हा रस्ता आहे आपल्या हॉटेलकडे जायचा आणि हो काही कॅप्टन आहे माझ्यासोबत. ही जी मुलगी आहे ती रत्नागिरीहून आलेली आहे आणि कॅप्टनमध्ये जॉब.
फ्रेंड बघू शकताय, खूप छान असा हायवे आहे हा, कुठे गेलाय माहित नाही. आणि हॉटेल एरिया तर खूपच मोठा आहे. तर आम्ही निघालो ड्युटीला हळूहळू. व्हिडिओ सुद्धा काढायला म्हणजे त्रास होतोय, कारण <laughs> रस्ता लक्षात नाही ना राहत. म्हणजे एकदा दोनदा गेला आलं तर ध्यानात राहणार, नाही तर नाही राहणार. तर आज माझा कोल्हापूरमध्ये ड्युटीचा पहिला दिवस आहे. किती दिवस दिवे लागतात माहित नाही इथं, कारण <laughs> नाद बेकार आहे. नाद म्हणजे व्हिडिओचा नाद, नाहीतर काहीतरी वेगळं समजताल तुम्ही. तर रस्ता खूप छान आहे आणि एरिया पण हा खूप छान आहे. आता आम्ही आलो होतो बघा हे अपूर्व हॉस्पिटल. हे सगळं ध्यानात ठेवावं लागणार मला वापस जाताना. ड्यु ड्युटीचा टाइम एकच पाहिजे होता.
हम्म.
असं ब्रेक मध्ये उगाच दिलाय. डायरेक्ट दुपारी तरी पाहिजे होतं, डायरेक्ट सकाळी तरी पाहिजे होतं. मी करत होते ना पहिलं, तर डायरेक्ट असं होतं म्हणजे नाही का.
संध्याकाळी बंद असत.
हा
संध्याकाळी बंद असतो ना.
बंद असतंय. पुन्हा किती वाजता जायचं? साडेतीनला आलं मग बघा कितीचा ब्रेक व्हायला आपल्याला.
सात वाजता. दोन ते तीन. दोनच जास्त.
ते येण्या जाण्यातच अर्धा घंटा जातय.
बघू शकताय असं मी बघा इथं काय म्हणते कोट वगैरे नाहीये, ॲप्रोन असला ॲप्रोन दिलाय <laughs> मला लईच कसं तरी वाटायला लागले बाबा. तर एक नंबरची वेटर दिसायला लागली. ए तू पुस नकाच, माझ्याकडे काय झालंय बघायला. पुसा पुसा, काम करा काम करा. तर खूप छान असा शो आहे. हॉटेलचं नाव आहे मराठी बाणा, व्हेज नॉन व्हेज. बघा गाडीचा पण शो आहे असा बघू शकताय. पण इकडला सिस्टम खूप वेगळा आहे, बघू शकताय. असं इथं कॅप वगैरे घालायला लावले आणि ॲप्रोन असा आहे. हातात ग्लोव्ह सध्या दिलेत, हो का मी ह्याच्यात ठेवले, तुम्हाला दाखवते. हे बघा हे सध्या घालायचे, म्हणजे खूप छान सोय आहे. मित्रांनो बघा सुट्टी झाली, सुट्टी झाली. हे बघा हे आपले हॉटेल आहे, खूप मोठं आहे. म्हणजे काय नाव आहे बघा, मराठी बाणा, मराठी बाणा. बघा हॉटेलमधून माणसं कसे बघतायत. आता ॲप्रॉन वगैरे काढलाय आणि सुट्टी झाली. इथंच व्हिडिओ एंड करत आहे आणि रूमला जात आहे. तर रूमवर जाऊन तुम्हाला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तो म्हणजे तो नराधम ज्याच्यासोबत माझं लग्न झालं होतं. तर तुम्ही ना व्हिडिओ स्किप न करता पूर्ण कंटिन्यू करा आणि दुसऱ्या पण व्हिडिओला मी चेंज करून लगेच सुरुवात करणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.